भरपूर असे काय काय प्रॉब्लेम आहे लोकांना, केस वगैरे जातात आंघोळ केले की, पाणी बी खराब आहे.
इधर से अगर जाना रहेगा तो कैसा जाएंगे? और चप्पल है ना, चप्पल से जाएंगे ना तो छींटे है ना पूरे ऊपर तक आते हैं.
बोलने के लिए बहुत कुछ है, बट यहाँ पे कोई एक्शन लेने वाला कोई नहीं है, इसलिए कोई कुछ नहीं बोलता है.
ते लोक वरतून वरून टाकतात, हे लोक साफ करतात, पण हे लोक जर घाण करतात तर ते लोक काय करणार?
नवराष्ट्रची डिजिटल टीम पोहोचलेली आहे चेंबूरच्या माहुल भागामध्ये. रासायनिक पाणी, प्रदूषण आणि भयंकर टोकाची अस्वच्छता हे मुद्दे या भागामध्ये आणि गेल्या अनेक वर्षांपासून या मुद्द्याकडे कुणीही लक्ष दिलेलं नाही. आणि म्हणून भलेही अस्वच्छतेकडे पाहून आपण नाक मुरडतो, पण हे वास्तव आहे की या भागामध्ये इतकी भयंकर घाणेरडी परिस्थिती लोकांना जगण्यासाठी अत्यंत मजबूर करत आहे. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा आणि इथल्या नगरसेवकांना सांगून सुद्धा ही परिस्थिती अजिबात सुधारत नाही. हा मुद्दा महानगरपालिकेच्या निवडणुकीत, विधानसभेत आणि याशिवाय लोकसभेत सुद्धा वारंवार उठत राहतो, पण तरी सुद्धा इथली परिस्थिती काहीही पालटत नाही. क्या क्या मुद्दा है?
यहाँ पे पानी नहीं सही है और बहुत गंदगी है यहाँ पे. यहाँ से लोग शिफ्टिंग कर रहे हैं, आधे कोहिनूर चले गए और भी लोग जाने वाले हैं। यहाँ की गंदगी कुर्ला में.
कोहिनूर कहाँ है? मतलब इनको वहां शिफ्ट कराया गया?
हाँ, वहाँ शिफ्ट कराया गया है और यहाँ पे गंदगी बहुत ज्यादा बढ़ रही है. ये कचरा है, लोग फेंकते भी है और खुद बीएमसी वाले साफ भी नहीं करते और वो करते थे बहुत ज्यादा, लेकिन अब बहुत ज्यादा पब्लिक कचरा फेंकने लगी है ऊपर घर में से.
हाँ, हमने देखा कि बहुत ही ज्यादा है.
हाँ, बहुत ज्यादा गंदगी.
एवढ्यात म्हणजे का?
तो उधर कचरा भी फेंके हैं तो उधर छिपकली भी आई थी और सांप भी, भी आता है और पत्थर भी गिरे. बेवड़े लोग दारू पी के जाते हैं, उधर फेंक देते बॉटल उठा तो फिर वो कोई भी बच्चा उधर खेलने जाता है ना, हॉकी उधर ही है ना हम लोग के बिल्डिंग के उधर, तो फिर हॉकी खेलते हैं ना उधर बच्चे लोग, तो फिर ना और बच्चे लोग के हाथ पैर पे हाथ भी चुभ जाता है.
हम्म हाँ हाँ ए? हम्म. ओ हो हो. हम्म.
अभी कोहिनूर शिफ्टिंग शिफ्टिंग करेंगे.
अच्छा.
हाँ, इधर और इधर में कौन आएगा क्या मालूम, पर हम लोग को कोहिनूर शिफ्टिंग करेंगे.
हे पाणी इथं टायमावर येत नाही आणि कधी कधी तर पाणी येत पण नाही. बोलते की पाईपलाईन फुटली आणि भरपूर लोकांना पाण्याचा एवढा त्रास आहे की काही जण बोललं तर समोरचा व्यक्ती काहीच बोलत नाही. आता ह्या बिल्डिंगमध्ये पण दिवसातून एक वेळा पाणी येतो सकाळी.
आणि दूषित पाणी आहे?
हा, पाणी थोडं घाण आहे. आता हे बघितले, हे काम दीड दोन महिना झाला असंच पडलं. थोडं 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 एक काम चालू आहे.
कुठलं? बरं.
आणि घाण तर अजिबात अशी आहे ना की कधी कधी स्वच्छ होत नाही.
पण यात लोकही जबाबदार असतील ना?
बीएमसी हा बी लोक तर आहे, लोकांना पण कळायला पाहिजे आपल्या आपल्या घराचा कचरा आपल्या घरामध्येच टाकावा.
हम्म. हम्म.
पण लोक काय करतात, खिडकीमधनं बाहेर टाकतात.
खूप भयंकर दूषित पाणी आहे माहुल भागात.
हो, असं आहे, पण एवढं काही हे नाही. पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे या माहुल भागामध्ये.
अच्छा.
हां, पाणी दूषित तर आहेच. आम्ही बिसलेऱ्या वगैरे बाहेरच्या आणून पितो.
हम्म. हो ना.
हो.
आणि अस्वच्छता, दुर्गंधी?
अस्वच्छता भरपूर आहे, भरपूर. खूप घाण आणि सगळ्यांना इकडे रोग वगैरे, टी बीचं प्रमाण खूप आहे या साईडला. कॅन्सरचं प्रमाण खूप वाढलेलं आहे लेडीज लोकांमध्ये.
हो हो हो.
हो, आणि मुलं आमची लहान लहान खूप आजारी पडतात, खूप सतत, म्हणजे ते चालूच आहे आमचं औषधे वगैरे.
महानगरपालिकेच्या लोकांना सांगता, म्हणजे गाडी येत नाही त्यांची?
हो, सांगतो आम्ही, येतात, पण ते कसं औषधं वगैरे देऊन जातात, त्यानंतर काय हे नाही.
बर.
बाकी
पाण्याचं हे आहे, पाण्या पाण्याचा प्रॉब्लेम खूप आहे. पण मग तुम्ही पाण्याचा प्रॉब्लेम आहे तर महानगरपालिकेला सांगितलं नाही का? आता तर महानगरपालिकेची निवडणूक आहे.
होतंय, पण ते लोक बोलतात आमच्या सोसायटीवाले, पण काहीतरी निर्णय घेतात आणि काहीतरी नाही घेतात ते लोक.
अच्छा.
हा.
आणि किती वर्षापासून आहे हा प्रॉब्लेम?
प्रॉब्लेम काय आहे, जर मोटर बिटरचा काय प्रॉब्लेम झाला तेव्हाच हे बीएमसी मधून जे पाणी आहे ना पाईप, तिथून तर बरोबर आहे पाणीचं, तिथून काय प्रॉब्लेम नाही. जर इथं जर काय त्रास झाला ना किंवा लाईन कापली, मीटर नाही भरला, तेव्हा आम्हाला त्रास होतोय, दुसरा काय त्रास नाही होत.
पण मला सांगा, अस्वच्छता मग कुणामुळे झालेली एवढी? महापालिकेची येत नाही कर्मचारी इथे साफ करायला?
नाही, काही साफ साफसफाई पण होती, आम्ही हे नाही बोलत साफसफाई नाही होत, पण माणसं पण तशी आहे ना हो. ते लोक वरतून वरून टाकतात, हे लोक साफ करतात, पण हे लोक जर घाण करतात तर ते लोक काय करणार? माणसामध्ये पण काहीतरी पाहिजे ना हो विचार, की आपण कुठून राहायला कुठून आलोय काय नाही, झोपडपट्टीतून आलोय तर इथं कशाला राहायचं. आता ते लोक फेकणार तर ते लोक उचलणार, जर आपण फेकलंच नाही तर घाण कशाला होणार?
हा एक मुद्दा महत्वाचा आहे. हा
आहे ना, मग ते दुसरा काय त्रास आणि किंवा हा खाली आता बघा हा रस्ता आहे, इथून ते पाठीमागं जे रस्ता आहे ना तिथून आहे ना यायचं जायचं रस्ता आहे, पण माणसं खिडकीतून फेकतात.
ते सरळ खिडकीतनं खाली फेकतात. हम्म.
खिडकीतून फेकतात, ते माणसावरच जाते. पाणी पण असलं तर कचरा, जेवण वगैरे सगळं फेकतात.
हो, इथे प- म्हणजे पाणी किती, हिंदी मराठी नहीं,
असं आहे.
हिंदी हिंदी.
पाण्याचं हाँ, हिंदी है. पानी कितने साल से खराब, मतलब मतलब आप अगर कहीं दूसरी जगह जाते होंगे तो वहाँ पानी कैसा रहता है और यहाँ पानी कैसा रहता है?
ये पानी का तो बहुत शॉर्टेज चालू है यहाँ पे.
हाँ, क्वालिटी ऑफ वाटर कैसे है मतलब इधर?
क्वालिटी ऑफ वाटर एकदम
ये थोड़ा लो हैवी लगता है पानी हम लोग
पानी हैवी लगता है, बॉडी को भी प्रॉब्लम है, स्किन को भी प्रॉब्लम है, पीने के लिए भी प्रॉब्लम है. बट कोई एक्शन नहीं लेते तो एक दो जन का एक्शन लेके क्या ही मतलब होता है.
और ये जो आर सी एफ कंपनी वगैरह, वहाँ का पानी इसकी वजह से केमिकल का पानी आता है इधर?
यहाँ ऐसा कुछ नहीं है, अलग अलग लाइन ऐसा बोलते हैं.
नहीं, ओके. बच्चों के स्कूल का क्या है, वो ठीक है?
है, अच्छा है.
बच्चों के स्कूल का सब कुछ अच्छे से हो चुका है यहाँ पे.
खाली दो तीन ही प्रॉब्लम है, एक ये गंदगी और एक इसको ये जो रहता है ना हॉस्पिटल, और एक मच्छर.
हम्म।
हॉस्पिटल नहीं है?
हॉस्पिटल नहीं है.
अभी हॉस्पिटल का डेवलपमेंट चालू हुआ है.
ये जो हॉस्पिटल है,
हम्म
बी एम सी का हॉस्पिटल यहाँ पे चालू किया और वहाँ पे हॉस्पिटल तैयार हो रहा है, न्यू तैयार हो रहा है.
ये जो बी एम सी का हॉस्पिटल है, हम समझो यहाँ पे कार्रवाई करने आए, हमको भेजते तो हम वहाँ जाते हैं कुछ प्रॉब्लम लेके, तो वो हमको बोलते हैं आप यहाँ जाओ वहाँ जाओ, तो फिर हम यहाँ क्यों जाए, फिर हम वहीं जाएंगे ना.
हम्म हम्म
आप हमको बोलते हैं कि इस चीज़ का प्रॉब्लम हमारे पास है, ऐसा है वैसा है, हम ठीक करेंगे, आप आओ. फिर हमको वो कभी साइन लिख के दे देते हैं, कभी यहाँ लिख, तो हम लोग उनको यही बोलते हैं इससे अच्छा हम आपके पास क्यों आए, हम वहीं पे जाते हैं, ऐसा है.
ठीक,
बोलने के लिए बहुत कुछ है, बट यहाँ पे कोई एक्शन लेने वाला कोई नहीं है, इसलिए कोई कुछ नहीं बोलता है. आप समझ गए रहेंगे बस, और कुछ.
समज. हे NavaRashtra तुम्ही काही ब- इथे अम, हे- काही कोणी लक्ष देत नाही का म्हणजे?
माहित नाही आता. कोण आते.
तुम्ही कुठे राहता? तुम्ही किती वर्षापासून राहता इथे?
आम्ही दहा वर्ष झाले.
मग दहा वर्षामध्ये द- अम, या समस्या होत्या दहा वर्षात आणि मग दहा वर्षानंतर आता त्या सुटल्या, असं काही जाणवतं का?
काय माहिती.
नाही?
पाणी
तुम्हाला इथे जगताना कुठले प्रॉब्लेम येतात?
काय नाही, पाणी आम्ही पितो, एक्वागार्ड लावलाय घरी.
हा, ॲक्वागार्ड लावावं लागतं.
हा, आम्ही पितो त्याच्याने एक्वा. हा.
आणि स्वच्छता?
हे प्रदूषण येते, बिल्स आहे ना.
हा,
हे श्वास घ्यायला त्रास येते.
हो ना,
इथे हे ना काय ते एच पी आहे, सगळी एच पी आहे.
कंपन्या.
एच पी कंपनी, त्रास आहे भरपूर माणसांना, बायकांना, म्हाताऱ्या लोकांना.
हो ना, श्वास घेण्याचा.
एच पी हा दिले पण बदलून, पण किती जणांना इथून जातात आहे.
इथून दुसरीकडे घेऊन गेले,
कोहिनूरला दिले बोलतात, कुर्ला.
पण जात नाही लोक तिथे.
गेले अर्धे, गेले अर्धे, माहित नाही.
बोला काय?
हे बघा या माहुलची परिस्थिती. या ठिकाणी बघा काय घाण, किती कचरा, रात्रीचे मच्छर वगैरे चावतात, लोक आजारी पडतात.
लोकांना खाज वगैरे सुटते.
कुठल्या बिमारी होतात इथे?
इकडे खा अंगाला वगैरे खाज येते भरपूर. असे काय काय प्रॉब्लेम आहे लोकांना. केस वगैरे जातात आंघोळ केले की. पाणी बी खराब आहे इथे.
हम्म.
<coughs> याच्याबद्दल तुम्ही काहीतरी करा.
आम्ही त्याच्यासाठीच आलो, म्हणजे तुमचा मुद्दा मांडायलाच आलो इथे माहुल गावात.
लोक- आम-
आणि माहुल गावातली चर्चा ही कायम निवडणुकीमध्ये होते.
हम्म.
मी इतर वेळाही होते, पण निवडणुकीत काय होत नाही.
पण ते काय करतच नाही. हो, बरोबर आहे. निवडणूक येते, ज्या ज्या टायमाला निवडणूक होते त्या त्या टायमाला तुम्ही लोक सगळे हे करतात, नंतर ते विसरतात माहुलमध्ये.
हो ना.
हा, काय करतच नाही. जरा बी ॲक्शन वगैरे कोण घेत नाही.
तर हे काय तुम्ही किती वर्ष झाले राहता इथे?
अ, पाच वर्ष. आणि मी हिंदी बोलू का?
हा, बोला. मराठी चांगले बोलता तुम्ही.
<laughs> नहीं, मला जास्त येत नहीं. सर, सबसे पहले आप इसको चेक करिए. ये रोड बच्चों के लिए भी नुकसान, बड़ों के लिए भी, जो भी एजेड लोग हैं उनके लिए भी. सबसे पहले गंदगी देखिए यहाँ की. गवर्नमेंट सर काम करके देता है, लेकिन ये जो रास्ता ना बराबर काम नहीं होता है. देखिए, इसमें पानी देखिए कितना भरा हुआ है. हम लोगों को आने जाने कितना प्रॉब्लम होता है, बच्चों के लिए भी प्रॉब्लम है. फिर वहाँ पे वो देखिए, वहाँ पे वो चैम्बर है, वो खुला हुआ है, उसमें भी.
अच्छा.
हाँ, उसमें इसके पहले एक पतरा रखा हुआ था, आने जाने वाले लोगों को प्रॉब्लम ना हो, कभी कोई अंदर ना गिर जाए कुछ भी. अभी उसके ऊपर पत्थर रखा हुआ है सर. सबसे पहले तो- हाँ हाँ वो दिख रहा है ना आपको झाड़ के बाजू में?
ये वाला? हाँ, हाँ, हाँ.
वो इसमें ये सर सब गंदगी है, मच्छर है, दुनिया की बीमारी है, ये सब देखिए. आप आए ना इधर सर्वे करने, कुछ कीजिए सर इसके लिए.
भरपूर लोकांच्या समस्या या ठिकाणी मांडा.
हाँ या.
काहीतरी निर्णय करा.
बोला.
यहाँ पे जो जो है गंदगी क्यों है? जितना जो पाइप है बिल्डिंगों का, ये सब टूटा हुआ है.
हाँ।
सारा बाथरूम का पानी सब नीचे आता है.
अच्छा, लीकेज है.
लीकेज है सब. अगर ये लीकेज सब पूरा बंद होगा तो ये गंदगी सामने नहीं आएगी.
हम्म।
और ये अब इनको जो है माड़ा वाले को या बीएमसी वाले को जो भी है, तो पहले ये लीकेज को बंद करें, नीचे जो पाइप फटा हुआ है. तो आप इंक्वायरी कर सकते हो, इतनी गंदगी है कि लोग चल नहीं सकते, नमाजी लोग नमाज पढ़ने पूरा सब रोड पे आता है.
पूरा रोड में आता.
कैसे जाएंगे अभी?
वरनं पाणी अंगावरती येतं.
इतना पानी हाँ,
पूर्ण पाणी वर वरनं अंगावर.
कैसा जा- इधर
खराब पानी
उडून झालं पाणी.
से अगर जाना रहेगा तो कैसा जाएंगे? और चप्पल है ना, चप्पल से जाएंगे ना तो छींटे है ना पूरे ऊपर तक आते हैं.
और कितनी बार ये रोड
हा बघा.
बरसात तो है नहीं अभी.
अरे हे हे
बारिश नहीं भी रहेगी तभी भी यही हाल रहता है इधर. बिन बारिश के बारिश चालू रहती है. बारिश नहीं रहेगी तभी भी यही हाल और बारिश में तो इससे भी गंदा हाल रहता है.
घाण वगैरे पाणी लोकांच्या अंगावरती.
तुम्ही खेळता कसे बेटा मग इथे? खेलते हो?
हाँ, इधर खेलते हैं, पूरा गंदा गंदा रहता है. आने जाने में पूरा पैर में कीचड़ उड़ जाता है. ज्यादा नमाज पढ़ने का पूरा
कुछ भी-
आते पूरा पूरा कीचड़ उड़ जाता है पूरा, जा ही नहीं पाता है वहां से आना पड़ता है.
कीचड़ उड़ता है. गाड़ी में कचरा वचरा सब आ जाता है.
हाँ.
व्हाइट कलर के अगर कपड़े पहन के जाएंगे ना, पूरा गंदा हो जाएगा.
यहाँ से?
चप्पल चप्पल में भी पानी आ जाता है, इतना गंदा. और गड्ढे इतने गहरे ना, कोई भी पैर रखेगा डायरेक्ट अंदर.
के सॉक्स रहते हैं, वो ब्लैक हो जाते हैं कीचड़ में डेली.
वो देखो.
अच्छा. और ये अम, बीमारी कोई?
बच्चों के socks.
बीमारी तो
खुजली वगैरह?
गंदगी सही है, पाइप भी फूटा है.
हाँ.
बीमारी क्या, मच्छर वच्छर।
कुठं आहे ना, छत्तीस
बहुत ज्यादा
काय म्हणताय, काय झालं?
नंबरच्या बिल्डिंग छत्तीस नंबर बिल्डिंग आहे, त्याच्या पाठीमागं
हा,
मेरे को एक बोलना है कि इधर है ना कोई वो धुआं वाला आता नहीं, मच्छर का मशीन वाला है ना,
बघा किती घाण आहे. अजूनपर्यंत उचललं नाही कोणी.
फॉगिंग वाला, हाँ
हाँ वो नहीं आता है,
दहा वर्ष झाले इकडे, तरी अजूनपर्यंत काही
अजिबात नाही.
क्योंकि मच्छर बहुत ज्यादा है, इतने बड़े बड़े मच्छर है
झालं नाही.
हो, दाखव दिखा वही चालू है अभी.
ना, हद से ज्यादा बड़े बड़े मच्छर है। सबको आधे से ज्यादा बीमारी है ना मच्छर से लगी है।
और भी बुरा हाल है सर, प्लीज आगे आप थोड़ा जाएंगे ना और
हा,
अभी आप बीच में गली में खड़े थे,
बुरा हाल है.
भरपूर हालत खराब आहे लय.
हाँ, पूरा हालत खराब है सर.
कशी कशी लोक राहतात, कशी कशी दिवस काढतात,
सर इतनी गंदगी में कोई कैसे रह सकता है सर?
तुम्ही इकडे येता. हा,
भरपूर
जी बोलिए.
सर, आप आप खड़े थे ना अभी बीच के गली में.
हे झालेले आहे.
बोला साहेब.
हे हे पूर्ण संडासचं पाणी इथं पडायला लागतंय.
हा,
दिवसभर पाणी एकदम घाण आहे. येणं जाणं बारके पोरं, शाळेचे पोरं, मच्छर दुनियाचं आहे, कोण धुवा मारायला येत नाही, काय नाही. लय वैताग आला इथं.
पण मला सांगा, हे काही अम, म्हणजे इथे अम, माहुल गावामध्ये तुम्ही नेहमी पाहिलं की अ, म्हणजे दूषित पाणी, प्रदूषण, अस्वच्छता, पण मग इकडले लोक कुठे शिफ्ट करतायत कोहिनूरला?
ते कोहिनूरला आहे, कोहिनूरला.
कोण करताय ते? महापालिका,
हा, बीएमसी करतात.
बीएमसी? कशासाठी की इथे?
ते कुणाला जमत नाही, ते जातात ते लोक. काम कामासाठी त्यांना लांब पडतंय ना, म्हणून जातात ते.
हा बर.
सर है, पटेल सर नाम है, वो ही बस आते हैं तो बच्चे लोग पढ़ते हैं, बाकी पढ़ते ही नहीं है। जब मन करे नीचे आ जाते हैं। फंक्शन में तो नीचे ही घूमते रहते हैं, स्कूल में आते ही नहीं है। और टीचर टीचर लोग भी डर के मारे बोलते नहीं है।
अच्छा,
कुछ बच्चे ऐसा ऐसा भी कर दो स्टूडेंट लोग को तो जाके पेरेंट्स को लेके आते हैं, फिर लड़ने लग जाते हैं पेरेंट्स लोग।
पेरेंट्स लोग टीचर से लड़ने लगते हैं.
हाँ, टीचर लोग इसलिए डर के मारे कुछ बोलते ही नहीं है।
बाकी स्कूल में पढ़ाई होती है ठीक से? ये बीएमसी की स्कूल है ना, पढ़ाई होती है ठीक?
पढ़ाई नहीं होती है। हाँ,
नहीं, तुम क्या दूसरी स्कूल में जाओगे फिर?
अभी तो इधर ही अभी देख रहे हैं मेरे को एलसी, क्योंकि इधर मैं पढ़ने गया था ना तो पांच छह लड़के लोग ने मिलके मेरे को मारा।
है।
गंदगी
अभी क्या करने का, वो फूट गया है पाइप, उधर पानी भरता है, जाने कोई नहीं होता है सर।
नहीं.
हाँ, हम लोग दस साल से।
कितने साल से रह रहे हैं आप यहाँ? दस साल में कुछ बदलाव नहीं आया?
नहीं आया, अभी क्या करने का, नहीं आया अभी बदलाव।
पर तकलीफ होती है सांस लेने में या तबीयत की?
हाँ हाँ, होता है, अभी क्या करने का।
मजबूर, मजबूरी है.
हाँ हाँ, मजबूरी है।
पहले कहाँ रहते थे आप?
हम लोग विरार रहते थे, फिर इधर आया, दस साल हो गया अभी।
हम्म? अच्छा, और अभी इलेक्शन भी है, वोटिंग करती है आप?
हाँ, करेंगे अभी, कारण आएगा तो करेंगे ना।
ही महानगरपालिकेची शाळा आहे आणि शाळेत शिकायला याच माहुल गावातनं अनेक मुलं मुली हे दूरवरून येतात, पण येताना मात्र ज्या घाणीचा सामना करावा लागतो, अस्वच्छतेचा सामना करावा लागतो, प्रदूषणाचा, पिण्याच्या पाण्याची सुद्धा खूप मोठी समस्या आहे. आणि या सगळ्या समस्या पार करत करत ही शाळेमध्ये मुलं इथे शिकायला येतात. म्हणजे शाळेत शिकणाऱ्या मुलांसाठी जे एन्व्हायरमेंट लागतं, पर्यावरण लागतं, आजूबाजूचा भोवताल हा चांगला लागतो, ही जी काही संकल्पना शिक्षणातली आहे त्या संकल्पनेलाच मुळात पायदळी तुडवल्या जात आहे. महानगरपालिका आणि त्यांचे अधिकारी किती लक्ष देतात, लोकांची सुद्धा आपली एक जबाबदारी असते स्वच्छता ठेवण्याची, ती सुद्धा ते पार पाडत नाही, हे तितकंच खरं आहे. पण एकूण इथलं महापालिकेचं प्रशासन आपल्याला ढिसाळ दिसतं हे यावरून लक्षात येतं. आणि राजकारणी सुद्धा आणि नेते नगरसेवक सुद्धा किती उदासीन आहे, त्यांना महापालिकेमध्ये जनतेचं प्रतिनिधित्व करायचं आहे, पण मूळ समस्यांना हात घालताना हेच नेते वेगवेगळ्या पक्षाचे आपल्याला किती सक्रियपणे आपली भूमिका पार पाडताना दिसत आहेत तेही आपल्याला दिसत आहे. मनोज भोयर, कॅमेरामन विशाल कॅमेरामन विशाल घोरपडेसह मनोज भोयर, NavaRashtra डिजिटल, माहुलगाव, चेंबूर.